बरं, तुम्हाला एम पी एस सी ही परीक्षा माहिती आहे का ऐकून?
हा, माहित
हो, माहीत आहे.
माहिती आहे ना?
आहे.
काय असते ती नेमकी?
ती म्हणजे आपल्याला सरकारी परीक्षा आहे.
सरकारी एक परीक्षा आहे ना? पण या एम पी एस सीचं मराठीतलं नाव किंवा तिला मराठीत काय म्हणायचं बरं? एम पी एस सी म्हणजे
maharashtra राज्य आयोग स्पर्धा परीक्षा.
काय काय काय?
maharashtra राज्य आयोग स्पर्धा परीक्षा.
नाही, थोडंसं जवळ गेली आहेस, थोडं बरोबर आहे, जरा विचार कर, येईल तुला या प्रश्नाचं उत्तर. आठवतंय? वाचल्यासारखं वाटतंय कधी?
हा, वाचल्यासारखं वाटतंय.
बरेचदा असतं आपल्या marathi वृत्तपत्रांमध्ये एम पी एस सी असं नाही म्हटलं जात.
हो,
हा.
तर हां,
न्यूजपेपर्समध्ये वगैरे त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन असते. असं नाव असं
नाही, तुम्ही काय करताय, काय शिकता आता इथे?
Diploma in pharmacy.
बरं, डिप्लोमा इन फार्मसी. काही आठवलं एवढ्या वेळात? नाही? बरं, मी सांगते. maharashtra लोकसेवा आयोग, बरोबर ना? maharashtra लोकसेवा आयोगाच्या परीक्षा आहेत असं म्हटलं जातं, पण बरेचदा आपल्या लक्षात फक्त M P S C, U P S C हे इंग्रजी शब्दच राहतात. पुढचा माझा प्रश्न आहे, maharashtraचे उपमुख्यमंत्री कोण? कोण आहेत आत्ता आपले उपमुख्यमंत्री, माहिती आहे का?
देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आहे.
ते मुख्यमंत्री आहे.
देवेंद्र फडणवीस.
उपमुख्यमंत्री कोण आहेत?
मुख्यमंत्री नाही माहित.
हा, असं काय नाही माहीत म्हणजे असं कसं माहीत पाहिजे आपल्याला.
नाही माहित. नाही माहित.
नाही माहीत, नाही माहीत.
नाही माहित. मुख्यमंत्री माहित आहेत. मुख्यमंत्री मुख्यमंत्रीच इम्पॉर्टंट नाही उपमुख्यमंत्री.
बघा, हे तू कॅमेऱ्यावर देतेस विधान. <laughs> असं काही नाही, घाबरू नकोस. पण असं काही नाही, सगळ्यांचीच कामं महत्वाची असतात. पण गंमत म्हणजे या या वर्षी किंवा या टर्मला आपल्याकडे उपमुख्यमंत्रीच नाही आहेत. त्यांची सुद्धा कामं आपले जे सी एम आहेत, आपले जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, तेच करतात.